शेतकरी बांधवांनो, आता आपण आलोय भूषण दादा आणि किरण दादा यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला आता मित्रांनो खिल्लार जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या दावणीतील पूर्ण जोड्यांचा या ठिकाणी व्यवहार कसा होतो आणि किमती वगैरे काय आहेत, पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या बाजार वगैरे?
बाजार चांगले आता चालू गिराईक.
बाजार चालू आहे, गिऱ्हाईक वगैरे चांगले येत आहे आता सध्या, आणि अजून पुढे नंतर चांगले बाजार उठणार आहेत.
हो हो, चांगले होते.
आता किती आणलेले आहेत आपण आज?
आता पहिले सात बेले ना.
सात बैल आणलेले आहेत. बरोबर. काही व्यवहार वगैरे चालू आहे का नाही आज?
हा मागताय एक लाख पाच हजार मागताय.
एक लाख पाच पर्यंत मागणी केली. द्यायला कशी होती माझी?
त्यांनी सांगायला एक लाख एकावन्न आहेत, पण एक लाख वीस हजार द्यायचे.
हा हा एक लाख एकावन्न हजार रुपये किंमत आहे, पण एक लाख वीस पर्यंत देऊन टाकायची आपल्याला.
हो
दाताला आहे? दाताला कसे ते?
करता येत ना.
दाताला एक करतात आहेत. काय गॅरंटी?
हो, सगळ्या कामात चालू आहेत, बाहेर बोलतो गरीब आहेत.
संपूर्ण. बरोबर. तर मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या मालका साऱ्यात जोडी वगैरे पाहू शकता आपण, मोठ्या मापाची जोडे आणि प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदी करायची असेल तर आपण नंबर टाकले असो. जोडी पण चांगली मित्रांनो. मागणी चालू आहे या ठिकाणी आलेली शेतकरी घेण्यासाठी मागता येतील जोडीला वगैरे. इकडे पण आहेत भरपूर.
यो हे पंचेचाळीस सांगायचे, पस्तीस हजार देऊन टाकायचं त्याला.
हा, पंचेचाळीस सांगायचे आणि पस्तीसला द्यायचं आहे.
हो करता येत ना.
आणि दाताला करदाते संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
हो, हे हे मावी आहे, यांचे सांगायला पंच्याऐंशी आहे, पंच्याहत्तर टाकायचे.
आणि बाजूची माडवी दे. हा हा आणि द्यायला पंच्याहत्तरला द्यायची, पंच्याऐंशी सांगायची आपल्याला. आणि दाताला आहे कशी तर करदाते का संपूर्ण कामाला चालू आहे पण.
करता येतात.
तर शेतकरी बांधवांना एक जोड आहे, एक सिंगल आहे आणि एक जोडी मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचे असेल प्रॉपर दावाने असेल, तुम्ही कधी पण या, तुम्हाला या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. नाव नंबर सांगा आपल्याला.
माझं नाव किरण आहे चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरण दादा आणि भूषण दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारलेली. बाजार चांगला आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल त्या पण टॉप क्वालिटीच्या, तर धुळे मार्केटमध्ये किरण दादा चौधरी यांच्याशी संपर्क साधून जोड्या घेण्याचा प्रयत्न करा. मेन मुद्दा म्हणजे शेतकरी बांधवांनो, बाजार हा मंगळवारी असतो. तुम्ही आधे दिवस पण आले तरी समोर यांच्या शेडमध्ये बैलजोड्या बांधलेल्या असतात. खिल्लार जातीच्या जोड्या यांच्याकडे सहसा जास्त असतात मित्रांनो. आणि या बाजारामध्ये गावरान, माडवी, खिल्लार जोड्या या बाजारामध्ये येत असतात. तर किरण दादा, काय किंमत आहे जोडीची?
मी सांगायला एक लाख वीस हजार रुपये.
सांगायला बाजारामध्ये एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. आणि द्याय घ्यायला कशी होतील?
हो, एक दहाला
एक लाख दहा हजार पर्यंत आपल्याला देऊन टाकायची. आणि बाजारामध्ये मागणी केली का कोणी?
पंच्याण्णव मागताय.
पंच्याण्णव पर्यंत बाजारामध्ये शेतकरी बांधवांना मागणी झालेली मित्रांनो. जोडी पण चांगली, शेतकऱ्याला पुरवडेला किमतीमध्ये या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर काय गॅरंटी असणार जोडीची?
सगळ्या कामाची गाड्या वगैरे सर्व आहे.
संपूर्ण.
हो,
तर शेतकरी बांधवांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्केट मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये शंभर टक्का कमी होतील. आणि बाजार मंगळवारी आधे दिवस पण आले तरी चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. रिस्तर पावती वगैरे बनवून देतील. दोन दिवस आपण आपल्याला या ठिकाणी गॅरंटीच्या जोड्या भेटणार आहेत. तर किरण दादा, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आपण मोबाईल नंबर नाव सांगा बरं.
माझं नाव किरण आहे चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
तर शेतकरी बांधवांनो मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायचं असेल तर संपर्क करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
हॅलो हॅलो.
जय जवान, जय किसान.
शेर दादा आमना नाही पसंती तुम्ही पशी तुम्ही तात्याची बोली पसंत आहे तुम्ही. कसा झाला व्यवहार? एकसठ हजार एकसठ. एकसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे.
एकसठ हजारला व्यवहार केलेला आहे.
चला घ्या सगळ्यांचा मंडळीचा व्हिडिओ घ्या पुढे.
कोणी या इकडे या या
एकाच नंबर.
या मित्रांनो या.
पसंत आहे तुम्ही.
हो,
मार्के पैशाची जिम्मेदारी मनी.
नाव काय आपल्याला? नाव काय?
दयाराम सुकामाई.
दयाराम सुकामाडी. राहणार कुठले आपण?
खेडा.
केराडीचे, आरणखेड्याचे.
आनंद खेडा.
कसा वाटला यांचा व्यवहार? व्यवहार कसा वाटला? व्यवहार चांगला आहे. आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता?
मार्क्या पैशा उपडे.
मार्के बशे उसपट्याची गॅरंटी.
फक्त तात्याची बोली पटायला मालक नाही.
बरोबर.
जर तात्याची बोल राहत कसं आहे सांगा मग ते त्यांनी गोरी उरी तुम्ही गोरी करले तर असं नाही ऐका बरं.
हा हा, तुम्हाला आवडले तुम्ही घेतले. हा हा बरोबर आहे.
आपल्या आपली आपला आपला नाही आपल्या आपल्या.
व्यवहार झालेला आहे चांगला, काही टेन्शन नाही. जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत.
राम राम.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार सतरा जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले धुळे बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी जावी जापी गावाचे स्वर्गवासी गफ्फूर दादा यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली मित्रांनो. तर जसं गफ्फूर दादा यांचा व्यवहार होता बाजारामध्ये, बिचारा ते स्वर्गवासी आले, कारण देवाला बी चांगले लोक आवडतात. तर मित्रांनो, आता त्यांचे मोठे चिरंजीव जमील दादा आणि अखिल दादा आता या बैलांचा व्यवहार करतायत. त्यांचा वारसा आता पुढे घेऊन चाललेले आहेत ते. जसं त्यांचं नाव होतं बाजारामध्ये, जसं त्यांचा व्यवहार होता तसाच व्यवहार ते आता पुढे घेऊन चाललेले आहेत. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. आणि त्यांच्या नावावर म्हणजे गफ्फूर दादा आता स्वर्गवासी आलेले आहेत, पण त्यांच्या नावावर या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी येतात. आणि बाजारात त्यांना बी शेतकऱ्यांना बी खरं पटत नाही की गफ्फूर दादा हे स्वर्गवासी आलेले आहेत. कारण मित्रांनो, अजून सुद्धा कारण त्यांची तब्येत पाणी सुद्धा चांगली होती, पण अचानक त्यांना देवाने त्यांना बोलवलं मित्रांनो. पण आता या ठिकाणी ते व्यवहार वगैरे आपले जमील दादा आणि अखिल दादा या ठिकाणी व्यवहार करतात. आज सकाळपासून त्यांनी दोन तीन जोड्या या ठिकाणी विक्री झालेल्या आहेत. तर आज त्यांचा मी लाईव्ह व्यवहार दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण पूर्ण करूया मित्रांनो. भाऊ आहे का? भाऊ आहे का?
हो भाऊ आहेत. सहा सहा आहेत.
काय ऑफर आहे मग?
एक चाळीस सांगायचे त्यांचे.
सहा सहा दाते, एक लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे शेतकरी बांधवांनो.
सेम डायरेक्ट.
बरोबर. काही होईल का व्यवहारामध्ये?
मग होईन ना.
किती
डायरेक्ट दहाशे देऊन देऊ फक्त.
काही मागणी?
मागू राहिले त्यांना. एक लाख एक लाख मागू राहिले.
कितीला? एक लाख एक हजारला या ठिकाणी मागणी झालेली. शेतकरी बांधवांनो पाहू शकता जोडीची क्वालिटी, एक नंबर क्वालिटी, एक सारखी एक रंगी एक शिंगी भाऊ भाऊ आहे.
डायरेक्ट आता हे लासनगावची गर्दी आपली.
कुठली खरेदी आज? लासनगावची खरेदी आहे. पाहू शकता आपण टेंगू शेड आणि फैजू शेड यांच्या दावणीला आपण.
आपण जाते का फक्त फोन.